याने तुषार थोडा हुशारीनं खेळला गेला. एक धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दुसऱ्या धावेसाठी थोडी घाई केली जाते, परंतु एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती जर पाहिली ना तर धावफलकावरती धावा येत आहेत. एक धाव धावफलकावरती येताना आपण पाहतोय. गोलंदाजीवरती रमेश. रमेश याचा पुढील चेंडू किरणसाठी. सुरेख चेंडू हाताळलाय. चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय. झेल सुटला गेलाय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर धावा काही रोखू शकत नाही. दोन धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर धावा जर पाहिल्या तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचतायत. तीन धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. सुरेख टाकले चेंडू, निर्धाव चेंडू येतोय या ठिकाणी. पण एकदा रमेश याचा पुढे चेंडू समाचार घेण्यासाठी सज्ज झालाय. किरण बघायचं काय करतोय. एका जीवदानाच्या साहाय्याने किरण मैदानामध्ये आपण पाहतोय किरणला. टाकला चेंडू, चेंडू काय काळ हवेमध्ये, चेंडू सातोय. नो मॅच मध्ये एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. दोन धावेने संघ देखील पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर पाच धावा. पहिला शतक प्रगतीपथावर आहे रमेश याचं. पण एकदा किरण बघायचं काय करतोय, कशा प्रकारे फलंदाजी करतोय. कॉर्पोरेशननं खेळून काढलेला चेंडू आहे. एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावेचा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल का? या ठिकाणी दुसऱ्या धावेच्या नादात किरणला माघारी परतावा लागेल. कॉल नव्हता, कोणत्याही प्रकारची हे नव्हती, गरज नव्हती, त्या ठिकाणी घाई केली आणि या ठिकाणी आता मात्र स्वस्त्यामध्ये मस्तमध्ये पार पड माघार घ्यावा लागला तो किरण याला. किरणची जागा कोण घेण्यासाठी येते आपण पाहूया. परंतु केतन स्वतः या संघाचा माजी कर्णधार केतन बघूया आता काय करतोय आपल्या संघासाठी.
सुट्टी टाकल्या चेंडू, चेंडू काय हवेमध्ये. आता मात्र या सुरेख झेल टिपला गेलाय. आता मात्र माघारी परतावा लागेल. तुषार थोडा हुशारीनं फलंदाजी करायची होती, परंतु तुषार स्वस्तामध्ये मस्त परतलाय. तुषार याच्या स्वरूपात दुसरा धक्का बसतोय. गडी क्रमांक दोन पतन झालंय. संधी मिळते डीजे साठी. यस का वन डीजे. दरम्यान पण निश्चित आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. नवीन गोलंदाज बॅट मैदानामध्ये येतोय. गोलंदाजचं नाव सांगायचं प्रशांत. प्रशांत बघायचं काय करतोय. शांत असणार प्रशांत कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय आपण पाहूया. स्ट्राईक टाकलं चेंडू आहे, निर्धाव चेंडू होता, परंतु बॅटची हलकीशी कडा घेऊन या ठिकाणी एक धाव येते. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती जर आपण पाहिलं तर धावफलकावरती धावा येत आहेत. सात धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. सुरेख गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते प्रशांत याच्या मार्फत. संघाची धावसंख्या जर आपण पाहिली ना तर सात धावा झाल्या आहेत. मासू संघाकडून जर आपण पाहायला गेलं तर थोडी शांत संयमी सुरुवात झाली आहे. मोठी धावसंख्या उभारावी लागेल, सन्मानात्मक धावसंख्या उभारावी लागेल. बघूया. बॅटची टॉपच घेतली आहे. या ठिकाणी क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आलाय. एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर आपण पाहिली ना तर आठ धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
सुरेख टाकला चेंडू, कार्पेटच्या साहाय्याने खेळून काढलाय चेंडू. खाली क्षेत्ररक्षक जरूर वेगाने धावत आलाय. एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. माझ्या मते दोन्ही धावा सहजरित्या पूर्ण केल्या जातील. दोन धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिल्या तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचतायत. दहा धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. कार्पेटच्या खेळून काढलेला चेंडू आहे. एक धाव तर निश्चित असेल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? नाहीये. एका धावेवर समाधान मानायला लागेल. एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिल्या तर अकरा धावा धावफलकावरती येत आहेत. प्रशांत बघायचं कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय. स्ट्राईकला तो अंकुश बघायचा कशा प्रकारे फलंदाजी करतोय. बॅटच्या रडारमध्ये अंकुशचा चेंडू काही येत नाहीये. शतक संपलंय. दोन षटकाचा खेळ समाप्तीच्या अखेरीस अकरा धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. अजूनही सहा चेंडूचा खेळ निषेध असेल. सहा चेंडूमध्ये किती धावा घेतला जातील आपण बघूया. संघाची धावसंख्या झाली अकरा धावा. सर्वेश.
शेवटचं शतक घेऊन आलाय गोलंदाज सर्वेश. सर्वेश याचा पहिला चेंडू केतनसाठी. केतन बघायचं काय करतो. केतन अजून शांत आहे. केतनची अजून फलंदाजी काही आपल्याला पाहायला मिळाली नाहीये. बघूया केतन आता कशा पद्धतीची फलंदाजी करेल. टप्प्याची गोलंदाजी करतोय. बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाहीये. संघाची धावसंख्या झाली अकरा धावा. धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
पोरा बॅटिंगच करत नाहीत. काय झालं आज पोरांना? जेवली नाहीत काय म्हणून काय?
सध्या आपण मैदानाच्या दिशेने सुरेख चेंडू हाताळलाय, परंतु उजव्या डाव्या यष्टीच्या खूपच बाहेरचा चेंडू पंच या ठिकाणी दोन हात समांतर करत धाव येते अवांतर. अवांतर धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावरच्या धावा पाहिल्या तर बारा धावा धावफलकावरती लागतायत. आता जर आपण पाहिलं तर जे धक्का संघाच्या खेळाडूंना आता थोडा धक्का द्यावा लागेल, थोडा पुश करावा लागेल तर धावा येतील. परंतु सुरेख गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. टप्पा पडल्यानंतर सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातो, विसावा घ्यायला. पण जाऊया मैदानाच्या दिशेनं पुन्हा एकदा. अचूक टप्प्याची गोलंदाजी, निर्धाव चेंडू, चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते. खरोखर सलग तीन चेंडू या ठिकाणी निर्धाव येतात. एक चेंडू जरूर स्क्वेअर आला तर जर आपण पाहिलं तर चांगल्या प्रकारची गोलंदाजी, गोलंदाजांना कमबॅक चांगलं करून दिले. कौतुकाला साजेशी गोलंदाजी होते. दरम्यान सुरेख जर टाकलेला चेंडू आहे तितका सुरेख काढला. एक धाव तर निश्चित दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. माझ्या मते या ठिकाणी दुसरी ही धाव घेतली जाईल. दोन धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर चौदा धावा लागतायत. चौदा म्हणजे चौदा होईल का विजयाचा या षटकाराचा की चौकाराच्या येणाऱ्या चेंडूवरती काहीतरी करावं लागेल, मोठा फटका मारावा लागेल, प्रयत्न करावे लागतील. करतील का प्रयत्न? स्ट्रायकर फलंदाज केतन अलीम, एक मोठं नाव म्हटलं जातं, ते कुठेतरी आता शांत बसलंय. मोठा प्रहार केलाय, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आलाय, झेल सुटलाय, परंतु एक धाव काही रोखू शकत नाही. दोन धावा पळून काढल्यात. तिसऱ्या धावेचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. माझ्या मते तिसरी ही धाव पूर्ण केली जाते या ठिकाणी. आता मात्र तीन धावा पूर्ण केल्या. चौथ्या धावेच्या नंतर बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागेल.
हे नको, हे कंटिन्यू जाऊ दे, युट्यूब आहे.
सध्या आपण मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा मैदानाच्या मध्ये आपण पाहतोय संघाची धावसंख्या झाली आहे सतरा धावा.
केतन दलवत रे.
सुट्टा टाकले चेंडू आहे तितका सुरेख टोन काढले. एक क्षेत्ररक्षक चेंडूवरती वेगाने धावत आलाय, उचलून चेंडूची फेकी होईल. दुसऱ्या धावेच्या नादी ठिकाणी बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागतंय. दोन धावा, एकच धावा आली, अठरा धावा झाल्यात आणि जिंकण्यासाठी एकोणीस धावांची गरज आहे. घेऊया अठरा चेंडू मध्ये अठरा धावा आल्यात, एकोणीस धावांची गरज आहे. बघूया होणारा सामना बाप्पा मोरया खापलेवाडी विरुद्ध जय हनुमान क्रिकेट संघ देऊळवाडी जांभारी. नाणेफेकीसाठी यायचं आहे दोन्ही संघाच्या कर्णधारांनी. यानंतर होणारा सामना बाप्पा मोरया खापलेवाडी विरुद्ध जय हनुमान क्रिकेट संघ देऊळवाडी. येस, नाणेफेकीसाठी यायचं आहे. मासू संघाने क्षेत्ररक्षण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या.
की जुना
पंचवीस तीस असं तर ठीक होतं, गेलो असतो.
यांचा टॉस उडून घे. ए दादा, टॉस घे ना यांचा उडून नेक्स्ट मॅचचा.
खापलेवाडी विरुद्ध देऊळवाडी जांभारी दोन्ही संघाच्या कडे नाणेफेकीसाठी या. यस, मासू संघाला क्षेत्ररक्षण लावून घ्या प्लीज. येणाऱ्या पंधरा मिनिटाच्या आत आपली तीन षटकं संपली पाहिजे.
कुठे गेला तो? प्रज्योत, पाणी बॉटल भर ना. पाणी पाणी बॉटल दे. ए पम्या, ए पम्या, पाणी दे ना.
या ठिकाणी आपण जाऊया मैदानाच्या दिशेनं.
रासून कापले वाटे.
खापलेवाडी संघाने नाणेफेक जिंकला. पहिला चेंडू चांगला हाताळलाय. या ठिकाणी अठरा धावांचा पाठलाग करायचा आहे पहिल्या चेंडूवरती. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पॉईंटच्या दिशेनं क्षेत्ररक्षकानं चेंडू आता चांगल्या प्रकारे क्षेत्ररक्षण झालं, उचलून चेंडूची फेकी झाली, एकच धाव आली, एका धावेने संघाचा श्री गणेशा झाला. दरम्यान सुरेख टाकलेला चेंडू आहे, तितका सुरेख टोळून काढलाय. या ठिकाणी एक धाव तर निश्चित येईल, दोन धावा पळून काढला, दोन धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचलाय.
स्ट्राईकला अक्षय, नॉन स्ट्राईकला सर्वे, आता सर्वेश नॉन स्ट्राईकला सर्वेश, नॉन स्ट्राईकला अक्षय आपण पाहतोय. सुरेख टाकला चेंडू, निर्धाव चेंडू येतोय या ठिकाणी. चांगल्या प्रकारची गोलंदाजी होती. गोलंदाज प्रथमेश डबारपांचा तितकासा टर्नअप घेतलाय. सुरेख टोलून काढलेला चेंडू, चेंडू काय काळ हवेमध्ये. यस, या ठिकाणी पहिल्या अड्ड्यामध्ये चेंडूला अडवलं जात आहे. उचलून चेंडूची फेकी होईल. तत्पूर्वी या ठिकाणी दोन धावा पूर्ण केल्या जात आहे. दोन धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धाव फलकावर जर धावा पाहिल्या तर पाच धावा धावफलकावरती येत आहेत. पाच धावा झाले तर अठरा धावांचा पाठलाग करत असताना आतापर्यंत पाच धावा आपल्या खात्यामध्ये जमलं. अजून तेरा धावांचा पाठलाग करायचा आहे. स्ट्राईकला तो सर्वेश, नॉन स्ट्राईकला अक्षय. रिव्हर्स अटेम्प्ट करायचा प्रयत्न केलाय परंतु फटका प्रॉपर नाही आहे. क्षेत्ररक्षण आहे. एक धाव येईल. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिल्या सात धावा धावफलक सहा धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. सुरेख चेंडू या ठिकाणी हाताळला जातोय. शतक देखील संपलंय. पहिल्या षटकाचा खेळ संपण्याच्या खेरीज संख्या धावसंख्या धावफलकावरती लागते सहा धावा. आता मात्र जिंकण्यासाठी गरज असेल ती म्हणजे बारा चेंडू आणि तेरा धावांचे.
बारा स्कोर.
कोणी? ओके, खापलेवाडी ना?
बाप्पा मोरया खापरेवाडी संघानं या ठिकाणी नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजीसाठी पाचारण केले ते अर्थात जर आपण पाहिलं तर
कोणती नेक्स्ट मॅच आहे बघ.
दुसरं शतक घेऊन आलाय. गोलंदाजी मार्कवरती असेल गोलंदाज तुषार. तुषार बघायचा काय करतोय. तुषारला फलंदाजीमध्ये चमक दाखवू शकला नाही, गोलंदाजीमध्ये काय करतोय बघूया. पहिला चेंडू सुरेख हाताळण्याचा प्रयत्न परंतु उजव्या एसटीच्या खूपच बाहेरचा चेंडू. पंच दोन हात समांतर, धाव येते अवांतर. अवांतर धावेने संघ पुढे सरकतोय. संघ धावसंख्या धावफलकावरचा धाव पाहिल्या सात धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय.
टाकला चेंडू, चेंडू काय काळ हवेमध्ये या सुरेख झेल टिपला जातोय. खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे मित्रांनो. जरा स्प्रे घेऊन जा, पाणी घेऊन जायचंय, वॉटर ट्रॉली घेऊन मैदानामध्ये. सगळे आपण मैदानाच्या दिशेनं गडी बाद झाला. चांगल्या प्रकारचे क्षेत्ररक्षण झालं, खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे. आपण जाऊया मैदानाच्या दिशेनं. नवीन बॅटर मैदानामध्ये येतोय रमेश. सात धावा झाल्यात आतापर्यंत धावफलकावरती आपण पाहतोय. पुन्हा एकदा पुढचा पुढचा चेंडू तुषार याचा रमेशसाठी बघायचा, रमेश काय करतोय. अरुंद कार्पेटच्या साईडनं स्ट्रेट ड्राईव्ह केलाय, ग्राउंड शॉट केलेला आहे आणि एक धाव येईल. एका धावेवर समाधान मानावं लागतं. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावरती धावा येत आहेत, आठ धावा धावफलकावरती येत आहेत. पण एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती आपण गोलंदाज पाहतोय तुषार, तुषार डू फलंदाज आपण पाहतोय सर्वेश बघायचं काय करतोय. फुटतलांचा चेंडू फायदा उचलला या ठिकाणी. दुसऱ्या धावेचा प्रयत्न या ठिकाणी काय होतंय, पंच नऊ चेंडू दंडित करतायत.
चार धावा.
आताच्या चार धावा असतील. येस
तीन धावा, तीन धावा.
पंच या ठिकाणी रिव्ह्यू घेतात. ए रिव्ह्यू बघ, रनआउट रनआउट साठी रिव्ह्यू बघ.
नो आहे ना.
काय not not out आहे.
तीन प्लस.
संघाची धावसंख्या जर धावफलकावर जर पाहिली तर बारा धावा. फ्रीची संधी असेल मित्रांनो. आता फ्री हिट आहे. चेंडू तुषार याचा पुढील चेंडू समाचार घेतोय. रमेश बीट झालाय स्वतःला या ठिकाणी. एकदा स्क्वेअर चेंडू, अवांतर धाव, अवांतर धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर आपण धावा पाहिल्या तर तेरा धावा धावफलकावरती येत आहेत. पण एकदा तुषार याचा पुढील चेंडू फलंदाज रमेशसाठी.
अठरा नाही ना, चौका चौका अठरा नाहीत ना, म्हणजे काय मला हिट नको, मला चौका खालून खालून घेऊया.
मॅच टॉपेज घेतलाय. यस, या ठिकाणी गडी क्रमांक बाद होईल. फ्री हिटचा चेंडू होता. धन्यवाद. या ठिकाणी फ्री हिटचा चेंडू होता, परंतु एक धाव येते. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघ धावसंख्या चौदा धावा. जिंकण्यासाठी अजून पाच धावांची गरज असेल.
आठ चेंडू पाच.
सुरेख टाकला चेंडू आहे, तितका सुरेख टोलून काढला. एक धाव तर निश्चित असेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. माझ्या मते दुसरी ही धाव सहजरित्या पूर्ण केली जाईल. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. ओव्हर थ्रो झालाय, परंतु या ठिकाणी तीन धावा पळून काढला. तीन धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या दहा फलकावर जर धावा पाहिल्या तर सतरा धावा धाव फलकावरती येताना आपण पाहतोय. आता मात्र जर आपण पाहिलं तर दोन धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. दोडवली संघाला जिंकण्यासाठी दोन धावांची गरज. अजून सतरा धावा झाल्या. सतरा वरती खतरा कोणासाठी, तुषारसाठी की रमेशसाठी? बघायचं काय अशा पद्धतीने फलंदाजी करतायत. चेंडू आहे, चेंडू हवेमध्ये या ठिकाणी एक धाव तर निश्चित, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? नाही, या ठिकाणी एकच धाव येते.
ते लॉर्ड.
यानंतर होणारा सामना बाप्पा मोरया खापलेवाडी विरुद्ध जय हनुमान क्रिकेट संघ देऊळवाडी जांभारी. नाणेफेक झाला आणि खापलेवाडी संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि जांभारी संघाला सला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. या ठिकाणी विजयी होतोय संघ तो अर्थात डोडवली संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक स्वागत, पराजय संघाचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. त्वरित खापलेवाडी संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्या.